बघा, गाडी आपली नटले शिमग्यासाठी.
फणसाखाल्या वहिनीने घेतलेले आहेत घमेलं आणि सूप माती लावण्यासाठी. आईने बघा मस्त स्वेटर पण घातलं आणि टोपीसुद्धा घातली. माती धूळ उडू नये यासाठी तोंडसुद्धा बांधलेलं आहे.
खार पडले चांगली.
सर्वत्र अंधार म्हणून हा केलेला जुगाड शेतामध्ये माती टाकण्यासाठी दिसायला पाहिजे. मंडळी, माती लावता लावता एकदम उजळून गेले.
खारपण आली ती परवा रा भरपूर आहे.
पक्ष्यांचा किलबिलाट, समोर हा असा लाल लाल भडक सूर्यदेव आणि सकाळचं हे रम्य वातावरण.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावकडच्या या काळोखातल्या सकाळमध्ये.
आहा.
तर मंडळी, काल तुम्ही पाहिलं की आम्ही तरव्यांना होती, शेताला होती ती पातेर लावली आणि पातेरीवरती लगेचच माती सकाळी लावायची असते, म्हणून आज सकाळी पहाटे पहाटे एकदम लवकर उठलो आहे. आता 5, सव्वा पाच झालेत आणि आम्ही चाललो आहे शेतावरती माती लावायला. आई फणसाखाल्या वहिनींना बघायला गेले ह्या काळोखातून आणि मी आणि तनू बाईकवर जाणार आहोत. चला, ही बघा गाडी आपली नटले शिमग्यासाठी. जरा लाईट वगैरे लावल्यात मस्त एकदम. तुम्हाला कशा वाटली गाडी आपली नक्की कमेंट करून सांगा.
आमच्याकडे झालेलं नाही. मोती होती
आमचे तीन होते ती एक घराच्या टायमात शाप मोडला.
मोडली ते पण बाटली.
आई आमच्या गाण्याला कधी आणलेली माहिती आहे? हे शेंद्याची गोंदा घर बांधलेला ना त्या वर्षाला.
फणसाखाल्या वहिनीने घेतलेले आहेत घमेलं आणि सूप माती लावण्यासाठी. आईने बघा मस्त स्वेटर पण घातलं आणि टोपीसुद्धा घातली. माती धूळ उडू नये यासाठी तोंडसुद्धा बांधलेलं आहे.
ते माणसं बसले, आम्हाला वाटलं झाला सर.
आम्हाला वाटला झाला असेल माती लावून. तुला जाता की जाऊन दे.
सकाळ सकाळ मस्त हवेत असं गारवा होता आणि थंडीसुद्धा पडलेली आणि तन्मय स्वेटर घालून असा शांत बसलाय.
घ्या. कधी पर घ्या.
तिकडनंच घ्यायचे.
खार पडले चांगली.
बघितलं घराला तुला? गाडी बुरबुर बुरबुर आली, कुठे लाईट लावली?
लाईट नाही.
मी आहे पण लाईट नाही.
मी नाही वाटलं.
किती 12:30 वाजता रात्री झोपली. किस्सा आहे ना तुला?
तुझं पिल्लू आहे.
गार तर गार लागतो ना.
मी गरम अंगात रात्री घातला तो काढला असं नाही.
हे घरात पंखा बिंखा लावून
आमचा पण पंखा लावलेला होता.
मच्छर नुसते.
किती थंडी
सुपाने माती लावायचं जे काम आहे ते आई करणार आहे आणि आम्ही तिला फक्त माती नेऊन देणार आहोत घमेल्यांमधून. घमेलं भरणार आहे तन्मय आणि माती कशी लावतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तन्मयने घमेलं मातीने भरायला सुरुवात केली आणि आम्ही आता नेऊन देतो. थोडा वेळ दाखवतो कसं करतो ते, यानंतर मी सुद्धा कामाला जाईन घमेलं नेऊन द्यायला. आणि आई तिकडे माती लावायला घेतली सुद्धा आईने, तनू घमेलं भरून देतोय. कोकणात अशीच पारंपरिक शेती केली जाते आणि पूर्वीच्या प्रमाणात अजून सगळं काही चाललेलं आहे. सुपात अशी माती घ्यायची आणि असं सर्वत्र जी पातळी टाकलेली असते त्याच्याखाली गवत असतं, गवताच्या खाली कवल असतं, कवलाच्या खाली शेण असतं. तर असं सगळी प्रोसेस असते आणि ही कामं काही वर्षभर संपत नाही. आणि सकाळी फक्त उठायला कंटाळा येतो, एकदा का शेतात आलं की एकदम मस्त वाटतं. आणि अजून खार आहे ही बघा, सर्वत्र अंधार म्हणून हा केलेला जुगाड शेतामध्ये माती टाकण्यासाठी दिसायला पाहिजे ना थोडं थोडं. तनू आता सकाळी कामाला आला आमच्यासोबत माती लावायला आणि नंतरला 9च्या एसटीने पुन्हा त्याला कॉलेजला जायचं आहे. आणि आजपासून त्याची एक्झामसुद्धा चालू झाली आहे. पण तनू आमचा आहे, मेहनती आहे आणि सगळ्या कामाची त्याला आवडसुद्धा आहे. गुरांपासून, प्राण्यांपासून, सगळ्यांपासून त्याला आवड आहे. मंडळी माती लावता लावता एकदम उजळून गेलं आहे आणि शेत काय पूर्ण होत नाही. मध्ये मध्ये माती पण पाडायची होती. बघा एवढी माती सगळी मी एकट्याने पाडली आहे. अजून ती बारीक करायची आहे कारण माती कमी पडली.
चौक झालाय चौक.
संपली.
खाल्लाच ना दूध. तनु बेकार. तो दूध खाल्लाच सगळी माती. अजून अर्धा पण नाही झाला करतो.
येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या.
तर या चारामध्ये माती पडलेली ती पण कमी पडली. आणि आई बघा काय बोलते, शेतामध्ये काल माती पाडली ती कमी पडली. मी सकाळी पुन्हा इकडे खोदलं, माती काढले, पण ती जाडी जाडी निघाले, त्यासाठी बारीक करतात. इकडे पाडली थोडीशी आणि ह्या वहिनी आणि काकी साफ करतात ना, म्हणजे बारीक करतात माती, तिकडे सुद्धा पडली.
जाते ह्याच्यासारखी अशी सगळीकडे धुरला.
ही लावली तर तिथल्या तिथंच.
सूर्या भाई पण आला. सूर्यदेव.
भारी दिसतो ना.
बघू लास्ट घामेला आहे आता तुझ्यावर आहे.
सूर्य आला सूर्य.
ये.
हा.
नाही
हो ही लाज गमेला बस. सूर्यान बघितलं ना आमची माती. आणि सूर्यान बघितलं ना माती. माती नाही तर मी पाहिजे सूर्य बघितलं नाही तर काय.
गेल्या वर्षी एवढी पण माती नव्हती. ती नंतर तिकडे पाडलेली रे, एवढीच पाडली.
वरच्या साईडला.
वरच्या साईडला व्हायचं.
आहे शेवटचा घर बाबा.
हा सूप उचलत नाही म्हणून ती बाया जाड जाड टाकते.
अरे कायच नाही ही जाड टाकलेली.
खारपत आली ती सर्व रा भरपूर आहे.
हा.
एवढा मेहनत करायची, एक कांडा काम करून जातो.
नाही?
बस बा.
झाली काय? ओय झाली ना.
झाली झाली. दमलो ना तुम्ही माती घेऊन घेऊन
आम्ही काय पाडली किती माती माहिती आहे?
पाडून पाडून
त्याला कांडा कधी लावायचा?
ना हे बांधायला
साईडला
हा?
आतमध्ये लावतो.
काय काकाच्या गावातलं दीपवाय झालं ना
आवाज पण लावतील ना? हा.
हा.
इथं. हा, दीपवाय झालं ना इथं.
काय?
तर इथं हे झाली.
हा.
तिथं तिथं
ते एवढ्यात नाही पेटायचा.
काय घ्या
ओके.
कुदला.
त्या तिकडच्या वरती टाकायचा का या वरती घ्यायच्या?
हा घ्या घ्या.
या वरती का तिकडच्या वरती? किती वाजले?
ह्या शेताला संपूर्ण शेताला माती लावून झालेली आहे आणि आता हे कुदला पावडा आहे ते इकडे ठेवू आणि इकडे ज्या वरडी उरल्यात ना त्या घेऊन समोर जायचं आहे. आणि हा बघा सूर्यदेव कसं मस्त वाटतंय. तुम्हाला हा वातावरण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
साडी काढायला पाहिजे ना, तर ठरलेलं. हो साडी काढायला.
पक्ष्यांचा किलबिलाट, समोर हा असा लाल लाल भडक सूर्यदेव आणि सकाळचं हे रम्य वातावरण, आहा भारीच एकदम.
तुला खाली माझ्या काढ कोण.
मंडळी, त्या नाचणीची माती लावून झाली, तर तरव्याची माती लावून झाली <clears throat> आणि आता तिथे वरडी उरलेल्या तर त्या दुसऱ्या तोंड्यामध्ये घेऊन चाललो आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय सर्वांना, रामकृष्ण हरी. तीन वरडी उरलेल्या, ही बघा, एक तनून आणला, एक मी आणली आणि एक फणसकाला वहिनी आणतील.